घाई करून जमत नाही आपल्याला, निवांत करू शकतो आपण, बरोबर पकडणार. नमस्कार मित्रांनो, आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत मित्रांनो. तर आपण आलो आहे मित्रांनो आपल्या आज शेतामध्ये. तर शेतामध्ये मित्रांनो आमच्या शेतामधून दोन तीन पूर गेले आहेत आणि अर्धी सोयाबीन आणि अर्धी तूर बाकी राहिली आहे आणि बाकीचं संपूर्ण पुरामुळे वाहून गेलं आहे. तर जे थोडंफार सोयाबीन आहे ते तुम्हाला आपल्या शेतामध्ये दाखवतोय. आणि बघू शकता हे वानेरं पण पाठीमागं वानेर आहेत ना, संपूर्ण वानेरं बघा सोयाबीन खा लागलेत. ते तिकडं दिसतात का नाही काय माहिती तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये. हे बघा वानेर आहेत बघा, हे बघा हे वानेरं जे माकड आहेत ते सोयाबीन खा लागले. तर वानेरापासून पण आपल्याला सोयाबीन राखा लागते, माणसापासून पण सोयाबीन राखा लागते आणि जनावरापासून आपल्याला सोयाबीन संपूर्ण राखण करावं लागते. तर तेव्हा कुठेतरी सोयाबीन आपल्या हातात लागते मित्रांनो. आणि कधी पाऊस जास्त येतो कधी कमी येतो आहे, त्याच्यापासून आपली सोयाबीन मार खाते मित्रांनो, सोयाबीन जास्त येत नाही. तर बघू शकता पाठीमागं एकदम गँग आहे आणि संपूर्ण सोयाबीन खा लागले बघू शकता. हे बघा एका रांगेन बसले ते वानेर, संपूर्ण ब्लॅक कलरचे तोंड असते. आणि हे बघू शकता संपूर्ण असे एका रांगेन बसले त्यांनी संपूर्ण खा लागले मित्रांनो हे सोयाबीन. आता ज्याचं शेत असेल त्याला काय माहिती ते वानेर येतं का काय येतं. हे संपूर्ण बघू शकता वानेर सोयाबीन खा लागले. हे बघा बघा पाठीमागं बघू शकता तुम्ही कसे, आणि भीत पण नाहीत माणसाला. बघा कसे खा लागले एकदम पानं तोडून खा लागले सोयाबीनचे, संपूर्ण पानं खा लागले. तर आता सीझन त्याचा चालू झाला आहे सोयाबीन खाण्याचा. परत मूग उडीद जे काय असेल आता पावसाळी जेवढे पिके येतील तेवढे त्यांचं राज्य आहे मित्रांनो, आणि ते खाणारच, ते काय थांबणार नाहीत. तर बघू शकता कसे पानं खा लागले तोडून आणि मोठा कळप आहे. परत हे एवढ्या एरियात हे जे आमचं शेताच्या इथं एक छोटी नदी आहे, कारण नदीचं पूर संपूर्ण इकडे वावरात जाते. आणि इथं मोरं पण इथं आणि मोरं पण इथं कधी कधी आवाज देतात, पण आता मोर कुठंतरी शांत बसेल आहे इथं. आणि संपूर्ण एक मंदिर आहे महादेवाचं एक पाण्या. तर बघू शकता इथं जागृत देवस्थान आहे, महादेवाचं मंदिर आहे आणि एक पाण्या महादेव मंदिर आहे. तर आता वातावरण पावसाचं झालं आहे, आता पावसाचं काही सांगतात नाही कधी येईल आणि कधी नाही. तर या वावरात म्हणजे पूर भरपूर गेले येऊन, तरी पण सोयाबीन बघू शकता कशा प्रकारे सोयाबीन आहे आणि एकदम छोटी आहे. तर हे आता सोयाबीन म्हणजे दिवाळीच्यापर्यंत, दिवाळी झाल्याच्यानंतर येईल कापायला. तर अशा प्रकारे आता आपण आपल्या शेतात जात आहे आणि शेत आपलं एकदम तिकडं लांब आहे अजून. तर रस्त्यानं आपण चाललो शेत बघायला. आता भरपूर दिवस झाले आपण शेताकडे आलो नव्हतो. आज जागेचं काम पण होतं, जागेचं काम झालं, शेतीचं काम चालू आहे आता. आणि आपले मालक येतं सोबत राजू पाटील येतं.
तर राजू पाटील आता तुम्हाला शेत दाखवतील आपलं कशा प्रकारे करतात. आणि एक सायकल डवरं आहे, सायकलनं डवरतात राजू शेठ, ते पण तुम्हाला दाखवणार आहे कशा प्रकारे डवरतात. कारण आता त्यांची डिग्री आता ही मोठी डिग्री घेतली आहे, तर आता ही डिग्री शेतातली डिग्री हे मेन विशेष, ती डिग्री कंप्लीट करतात का ते आपल्याला बघायचं आहे वर्षभरात. ती डिग्री सक्सेस झाली तर मग टेन्शन नाही. आता शेतामध्ये आता चालू आहे आपल्या रोडनं, तर हे संपूर्ण इकडं हा परिसर पूर्ण शेतच आहे मित्रांनो. संपूर्ण नजर जाईल तिथपर्यंत संपूर्ण शेत दिसेल तुम्हाला. तर आपण आलो शेताचा राऊंड मारायला आलो आणि परत शेतामध्ये थोडं तणकट झालं आहे, तणकट एकदम ते उपटून घ्यायचं आणि साफ करायचं. तर कशा प्रकारे आपण तणकट काढतोय ते पण दाखवणार आहे त्या सायकलद्वारे. तर अशा प्रकारे या शेतामध्ये भरपूर पूर येऊन गेले, बघू शकता. हे बंधारा आहे, बंधाऱ्याच्या साईडनं बघू शकता बोरीचं झाड आहे, पळसाचं झाड आहे, संपूर्ण झाडं असे बंधाऱ्याच्या साईडनं. आणि संपूर्ण मित्रांनो नजर जाईल तिथपर्यंत शेती शेती. आणि एक तिकडे छोटंसं गाव आहे जायखेडा, एक छोटं जायखेडा गाव आहे, त्यालाच लागून आमची शेती. तर चला मग आता शेती बघू आपण कशा प्रकारे आमची शेती आहे, कुठं वाहून गेली कुठं नाही ते तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये बघायला भेटतेच. आणि आपण पण तुम्हाला शेती दाखवतो आहे आपली. तर आपल्याकडे जास्त शेती नाही मित्रांनो, कमीच आहे शेती, पण तरी पण आपल्या शेतामध्ये पाण्याची विहीर आहे, त्याचं काही टेन्शन नाही. हिवाळा उन्हाळा फुलपैकी पाणी आपल्या विहिरीचं वा वापरू शकतो मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, इथून संपूर्ण पूर आला होता आपल्या शेतामध्ये आणि हे छोटासा वडा आहे, या वड्यामधून पाणी संपूर्ण आपल्या शेतात गेलं होतं. तर बघू शकता हे वडा, तर अशा प्रकारे हा वडा आहे छोटासा आणि वड्यामधून संपूर्ण पाणी आपल्या शेतामध्ये घुसलं होतं. तर बघू शकता छोटाच वडा आहे पण हा वडा सगळ्यात मोठा आहे मित्रांनो. पाणी भरपूर आहे हो वड्यामध्ये, आपलं हे वड्यामधून आपल्या शेतामध्ये पाणी घुसते. तर आपलं शेत आलं आहे, शेत पण दाखवतो ना. आपला बंधारा फुटला आहे मित्रांनो पुरामुळं आणि ओळखू येणार नाही बंधारा कोणचा आणि काय आहे आपलं. तर तर बघू शकता हे संपूर्ण मित्रांनो पूर आल्यामुळे माती कशी जमा झाली, इथं टोटल माती जमा झाली इथं बघू शकता. हे हे संपूर्ण पूर आला होता शेतामध्ये. तर अशा प्रकारे मित्रांनो पूर बघू शकता कशा प्रकारे आपल्या वावरात फार नुकसान झालंय. तरी ही सोयाबीन बघा, आता ही सोयाबीन म्हणा का काय म्हणावं, अशा प्रकारे पूर आल्यामुळे ही सोयाबीन कमी एकदम झाली मित्रांनो. आणि कुठं कुठं आहे कुठं कुठं नाही, संपूर्ण एकदम असं सपाटच झालंय. तर वरच्या शेतामध्ये चांगली आहे आणि इथली थोडी खराब झाली. तर मित्रांनो आपल्या शेतामध्ये आपलं हे काय म्हणतात डवरं चालू आहे, सायकल डवरं. तर हे सायकलद्वारे डवरं असते आणि थोडं हार्ड जाते, पण थोडं थोडंफार करावं लागते आपल्याला घरच्या घरी. आणि हे जर तुम्ही केलं नसेल तर तुम्ही करून बघ बघू शकता प्रॅक्टिस करून. तर आपण सुट्टी काढून आलो इकडं आणि हे बघू शकता डवरं चालू आहे. जे तणकट वाढलेलं असते ते सोयाबीनसाठी चांगलं नसते, कारण सोयाबीन मोठं होतेच नाही ते तणकट. तर तणकट काढलं तर तणकट काढलं तर कसं
घे घे घे. ते जास्त नाही, फक्त वर खपर खपर निघले पाहिजे, त्याच्यावर पास पडले पाहिजे फक्त.
हो ते तणकट हां तणकट काढलं तर कसं आहे, पटकन ते मरून जाते आणि सोयाबीन आपली चांगली वाढते.
जाऊ दे कणकण हान.
त्याच्यामुळे हे एकदम चांगलं आहे आणि कसे पैसे द्यायचं काम नाही आपल्याला, घरच्या घरी आपण काढू शकतो आणि एकदम सोपं आहे, काही असं हार्ड नाही. फक्त कसं थोडं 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 हा काढा लागेल, नाहीतर काय होईल तुमचे हात सगळे <laughs> दुखून जातील. एकदम स्लोमध्ये काम करावं लागते, हे काय असं एकदम फास्टमध्ये करायचं नाही.
नाही, चला चला
तर बघू शकता की आपण आता हे चालू आहे गवत काढणं आणि हे सोपं आहे, काही आवड हार्ड नाही. तर आता राजू सर आपले एकटे येतं, त्यांना हेल्प करू थोडंफार आणि तेवढंच पटकन आपलं वावर एकदम स्वच्छ होईल आणि निर्मळ होईल. तर बघू शकता आपण एक पट्टा पूर्ण केला आहे क्लिअर. आता सेकंड पट्टाच घेऊ आणि डायरेक्ट आता फिरवायचं. बघा एकदम सोपं आहे.
कर पण
थांब ना, हे बघा आता इथून घ्यायचं आपलं सुरुवात करायची.
ये तुम्ही.
हां चालू कर ना.
चल चल हान.
तर चालू झाला आपली सायकल, बघू शकता.
जाते जाते आता काय आवड नाही,
थोडं
जास्त नाही दाबायचं.
दाबायचं काम नाही, फक्त वरच्या वर घ्यायचं माती, म्हणजे काय होते एकदम सोपं जाते काम. थोडं कडक आलं की अवघड जाते, थोडं भुसभुशीत असले की लवकर होते आणि ते गवत राहत नाही.
आहे आहे का नरम असल्या सोबत जाते. हम्म.
आणि कुठं हजार रुपये देत आपल्या एवढ्या शेतात, सगळं गवत निघून जाते. जास्त काही मेहनत घ्यायचं काम नाही, थोडंफार घ्यावं लागते आणि घाई करून जमत नाही आपल्याला, निवांत करू शकतो आपण. बरोबर पकडना. तर आपला कॅमेरामॅन व्यवस्थित नाही, त्याच्यामुळे आपल्याला शूटिंग काही जास्त काढता येणार नाही. तर बघू शकता तुम्ही पण आमचं गवत शेतामधलं काढायला तुम्हाला हजार रुपये रोज देऊ. तर पुण्यामध्ये काय तुम्हाला माहीत नसेल कसं गवत काढायचं, तर आमच्या शेतामध्ये या आणि अशा प्रकारे गवत कसं काढतात ते बघून जा, म्हणजे काय होईल तुम्हाला शिकायला तरी भेटेल कसं गवत काढावं लागते. तर तर आता राजू सर आम्हाला शिकवतात कसं गवत काढायचं. तर
हम्म.
तर पूर गेल्यामुळे जरा शेतीचं जरा काम अवघड झालं आहे ना, शेतीचं काम म्हणजे लय अवघड आहे, सोपं नाही म्हणा येतात तेवढं. कर बघ. तर ही विहीर आहे आपली, तर बघू शकता आपल्या शेतामधली विहीर. मित्रांनो पाण्याचं काही टेन्शन नाही, पाणी भरपूर आहे विहिरीत, बघू शकता.
तर ही संपूर्ण विहीर आहे, बघू शकता पाणी किती आहे. आणि या विहिरीला उन्हाळ्यात पण भरपूर पाणी राहते मित्रांनो. तर अशा प्रकारे ही जुनी विहीर आहे आणि विहिरीला लय पाणी आहे, बघू शकता तुम्ही किती मोठं पाणी आहे एकदम. आणि साईडला बघू शकता छोटासा वडा आहे आणि इथं नदी आहे, आपले विहीर आहे. आणि अशा प्रकारे विहिरीत पाणी आहे मित्रांनो. विहिरीमध्ये मोटर टाकली आहे आणि हे आपलं शेत आहे मित्रांनो, बघू शकता. तर आपल्या शेतात आता चालू आहे डवरणं चालू आहे मित्रांनो. आता पाण्याचा माठ घेतला आहे भरून पाणी पिण्यासाठी. तर डब्यानं पाणी काढलं आपण आणि माठ भरला आहे. तर आता पाणी प्यायला न्यायचं आहे आपल्या राजू शेठला. तुम्हाला विहीर दाखवली कशा प्रकारे आपली विहीर आहे. तर चला तर आता तिकडे घेऊन जाऊ आपण. बघू शकता राजू आपला खुरपत आहे. आता राजू खूप मेहनती झाला आणि पूर्ण वावर त्यानं खुरपलं, बघू शकता पूर्ण काळं रान केलं आहे. एक नाही एक त्यानं खुरपून टाकलं. आणि आपण पण ही म सायकल चालवली आहे खुरपाची. तर अशा प्रकारे आपण संपूर्ण शेत खुरपलं आहे आणि परत आपण या सायकलद्वारे स संपूर्ण खुरपून टाकलं. म्हणजे संपूर्ण गवत या शेतामधलं आता समाप्त करून टाकलं आम्ही आणि काहीच ठेवलं नाही. आता काळ खाप वावर दिसते मित्रांनो. तर या सायकलमुळे आपल्याला भरपूर आधार झाला आहे, म्हणजे जेणेकरून बाया लावायच्या तर कमी लावू शकतो आपण शेतामध्ये खुरपणीसाठी. आणि संपूर्ण बघू शकता कशा प्रकारे एकदम शेत एकदम काळं दिसते एकदम संपूर्ण. आणि साईडचं शेत बघा, तर साईडच्या शेतामध्ये तुम्हाला गवत दिसेल आणि आपल्या शेतामध्ये आता बघू शकता एकदम संपूर्ण काळं झालं आहे. म्हणजे थोडं तणकट राहिलं असेल पण संपूर्ण आपण तणकट काढून टाकलं आहे. आणि या शेतामध्ये बघू शकता आता तर हे शेत बघा कसं दिसते आणि आपलं शेत कसं दिसते बघा मित्रांनो. संपूर्ण आपण शेत एकदम नीट करून ठेवलं आहे अशा प्रकारे. पण शेतामध्ये थोडा पूर आला होता, तर त्या पुरामुळे आपली सोयाबीन पण वाहून गेली मित्रांनो. थोडीफार सोयाबीन आहे आणि दरवर्षी पूर येत नसतो, पण यावेळेस तीन पूर आले शेतामध्ये आणि तीन पुरामुळे आपली सोयाबीन आणि तूर ही एकदम वाहून गेली आहे आणि थोडीफार आपल्या सोयाबीन आणि तूर बाकी आहे. तर अशा प्रकारे आपण व्हिडिओ बनवला आहे आज. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा आपल्या यूट्यूब चॅनलला. तर आपल्या शेतामधला तुम्हाला व्हिडिओ दाखवला आहे आणि कशी खुरपणी केली आहे ते पण तुम्हाला दाखवलं आहे. तर काम झालं आहे, आता आपण घराकडे जाणार आहे. तर आपली गाडी पण घ्यायची आहे खुरपाची. तर संपूर्ण या गा सायकलला आपण खुरपला आहे, बघू शकता. तर तुम्ही म्हणसाल कसं खुरपलं आहे, तर याला हे संपूर्ण खालून पास आहे. तर याच्यामुळं असं गवत निघते या पासमुळं आणि संपूर्ण शेत काळं होते. बघू शकता छोटी रिंग आहे आणि त्याला टायर आहे. ही सायकल आहे आपली खुरपायची. तर अशा प्रकारे ही सायकल थोडी अशी ढकलायची आणि आपलं असं खुरप खुरपलं जाते. बघू शकता कशा प्रकारे खुरपतो. म्हणजे काय होते, जे गवत असते शेतामधलं संपूर्ण असं गवत निघते मित्रांनो. आजचा व्हिडिओ इथं संपतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा मित्रांनो.